शिवपाणंद शेतरस्ते चळवळीच्या मौन आत्मक्लेश आंदोलनाला यश. पारनेर तालुक्यातील शेतरस्ते विवाद सामंजस्याने सोडवण्यासाठी पारनेर तहसील कार्यालयात 18 व 19 सप्टेंबर रोजी लोक अदालत ठेवण्यात आली असल्याचे तहसीलदार यांनी पत्र दिले असल्याने महाराष्ट्र राज्य शेतपाणंद रस्ते चळवळीचे आत्मक्लेश आंदोलन मागे घेत असल्याचे महाराष्ट्र राज्य शेतपाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते संस्थापक अध्यक्ष शरद पवळे यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे सचिन शेळके, उपाध्यक्ष नाथाभाऊ शिंदे, बाळासाहेब थोरात, सुरेश वाळके, भाऊसाहेब दशरथ, संजय साबळे, वाळुंज बाबाजी घोगरे, सरपंच बाळासाहेब नवले, सरपंच भिवाजी जगदाळे, संजय कनिच्छे, विठ्ठल गरड, नितीन सालके, मुरलीधर जरे, साहेबराव आखाडे, बबन गुंड, शांताराम पानमंद, विजय शेलार, कानिफनाथ कदम, जानकूर सपनर, संतोष शिंदे, शिवाजी नवले, कैलास दहिफळे, सरुबाई वाळुंज, शांताबाई वाळुंज, पांडुरंग पडवळ यांच्यासह अनेक शेतकरी सोमवारी पारनेर तहसील कार्यालयासमोर आत्मक्लेश मौन आंदोलनासाठी बसले होते. या आंदोलनाची दखल घेऊन तहसीलदार गायत्री सौदाणे, निवासी नायब तहसीलदार दीपक कारखिले यांनी एकत्रितपणे बैठक घेऊन पारनेर तालुक्यातील शेतरस्ते मोकळे करण्यासाठी तहसील कार्यालय सातत्याने प्रयत्न करीत असून 18 व 19 सप्टेंबर रोजी लोक अदालत ठेवण्यात आली असल्याचे पत्र आंदोलकांना दिले. महाराष्ट्र राज्य शेतपाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते संस्थापक अध्यक्ष शरद पवळे यांनी निवासी नायब तहसीलदार दीपक कारखिले यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी नायब तहसीलदार कारखिले यांनी शेतपाणंद चळवळीच्या विविध मागण्यांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असे सांगितले. त्यानंतर नायब तहसीलदार दीपक कारखिले, पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी आंदोलकांबरोबर चर्चा करून आंदोलकांचे प्रश्न समजावून घेतले. यावेळी निलेश खोदडे, सतीश म्हस्के उपस्थित होते. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्र राज्य शेतपाणंद रस्ते चळवळीच्या आंदोलनाची दखल घेऊन शेतपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी राज्यात मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार पारनेर तालुक्यात भूमी अभिलेख विभाग, पोलीस निरीक्षक, गटविकास अधिकारी यांच्या बरोबरीने बैठका घेऊन शेतपाणंद रस्ते, शिवरस्ते तातडीने मोकळे करावे. शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रतिवादी करू नये. शरद पवळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ते चळवळ समिती यांनी सांगितले. 350 रस्ता केस निकाली. पारनेर तालुक्यातील शेतरस्त्याचे गेल्या 2 वर्षात सुमारे 350 प्रकरणे निकाली काढण्यात आली असून पारनेर तालुक्यात चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने हद्द निश्चिती केल्यावर आम्ही तात्काळ रस्ते मोकळे करणार आहोत, गायत्री सौदाणे, तहसीलदार पारनेर यांनी सांगितले. पोलीस बंदोबस्त मोफत तातडीने पुरवणार. शेतरस्ते मोकळे करण्यासाठी तहसीलदार कार्यालयाकडून पत्र आल्यावर तातडीने पोलीस बंदोबस्त देण्यात येईल, समीर बारवकर, पोलीस निरीक्षक पारनेर यांनी सांगितले. ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्र राज्य शेत पाणंद रस्ते मोकळे चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात शेतकऱ्यांना मोफत शेतरस्ते मोजणी, मोफत पोलीस बंदोबस्त आदी ऐतिहासिक निर्णय झाले. ही पारनेरच्या ऐतिहासिक चळवळीचे शरद पवळे यांच्या नेतृत्वाचा विजय आहे.
निलेश खोदडे, सामाजिक कार्यकर्ते यांनी सांगितले.
करणे आणि 18/9 आणि 2025 ते 19/9/2025 तहसील कार्यालय ते 10:30 ते सायंकाळी 5 ते वेळात रस्ता अदालत चालू केलेली आहे. आपल्यासाठी आनंदाची गोष्ट. आणि हे सातत्याने प्रत्येक 15 दिवसाला पुढची तारीख देणार, परंतु अधिकारी जर नसतील तर ते आपल्याला तारीख कळवणार.
फक्त मागं पुढं 2-3 दिवस, 1-2 दिवस मागं पुढं होतील.
हा, आता आमच्या एका ग्रुपमध्ये तुमचा एक नंबर टाकतो आम्ही, तुम्ही आम्हाला तारखा सांगा, आम्ही शेतकऱ्यांना कळू पुढच्या. त्यानंतर पारनेर तालुक्यातील सर्व शिवपानंद क्षेत्रास त्यांच्या नोंदी वाजेबुल अर्जामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. वैयक्तिकरित्या नोंदी नसल्यास सेवा पंधरवडामधील पाणंद रस्ते विषयक मोहीम अंतर्गत 17/9/2025 ते 22/9/2025 मध्ये नोंदी घेण्यात येत आहे. संदर्भ तालुका 2 नुसार तालुका स्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. समिती गठीत झालेबाबतचे पत्र देण्यात येत आहे. संदर्भीय अशासकीय सदस्य घेण्याबाबत कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. शेतरस्ते खुले करून हद्दनिश्चित कार्यवाही करण्यात येत आहे. ग्राम तालुका प्रशासकीय कार्यालयामध्ये येणाऱ्या अर्जाला उत्तर देणे बंधनकारक असून नोंदवही ठेवण्यात आलेली आहे प्रत्येक ठिकाणी, असं त्यांनी सांगितले आपल्याला. याच्यामध्ये आपण चौकशी करू. आपल्या निवेदनाप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आल्याने आपण 8/9/2025 आंदोलन मागे घेण्यात यावे असे प्रशासनाला सहकार्य करावे. त्या प्रकारे त्यांनी आता आपल्याला एक 15 दिवसांनी एक तारीख 17 तारीख दिलेली आहे, 18 तारीख त्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू. त्याच्यानंतर पुढची तारीख आम्हाला तुम्ही जाहीर करा याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये ग्रामस्तरीय समितीचा सर उल्लेख दिलेला नाहीये. ग्रामसभा घेण्याच्या गावागावात तुम्ही एक नमूद करून द्या.
ठीक आहे, ते एक स्वतंत्र पत्र देऊन टाकू आपण.
ठीक आहे.
प्रत्येक गाव पातळीवर ग्राम शेत रस्ता समिती जर स्थापन झाल्या ना तर गावचे प्रश्न गावातच मिटले जातात.
आणि जे काय वैयक्तिक प्रश्न आहेत, ऐका, जे काय वैयक्तिक प्रश्न आहेत ना त्या मिटिंगला घेऊ. आज आंदोलन होतं.
आता त्यांचा यांचा जो विषय आहे ना, ठीक आहे, ती फाईल काढून आपण पाहू.
हा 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 या इकडे सगळे बीडीओ असतील ह्या सगळ्यांना तुम्ही एक 15 दिवसाला एक मिटिंग लावा, तुम्ही सगळेजण उपस्थित राहा आणि शेतकरी राहू द्या, त्यांच्या समोरासमोर चर्चेतून पुढच्या एक मिटिंगला प्रत्येक मिटिंगला 15 दिवसाला ठेवत चला.
असे असे जे काय 5-10% समजवताना हा.
तुमचे प्रश्न सुटणारे लगेच जागेवर सुटतील. म्हणजे हे शेतकऱ्यांच्या मनात असंच राहते, तुमच्याबद्दल एक द्वेष तयार होतोय. ते तुम्ही तो प्रश्न सोडवला ते तुमचा सत्कार करून जाणार या ठिकाणी. म्हणजे आता तुम्ही 15 दिवसाची मिटिंग आमची फायनल करून द्या, आम्ही ठेवणार नाही.
नाही नाही, आम्ही याची तारीख दिली आहे ना,
ठीक आहे, लावली ना.
हा हे हा
ऐका ना, 18/9 आणि 19/9 2 दिवस लावली याच्या.
हा ठीक आहे, पण ते पुढे सातत्याने 15 दिवसाला ठेवा.
नाही नाही नाही, याच्यातच पुढची तारीख देऊ ना आपण.
चालेल, ठीक आहे, स्वागत.
फक्त कोणते अधिकारी बाहेर आहेत, कोणते आहेत ती ठरवून एक तारीख लावू आपण.
चला. आणि तालुका समितीवर आमचे काही प्रतिनिधी तुमचे असू द्या.
सर, आमचे शेतरस्ता समितीचं
बरं का साहेब, याच्यामध्ये असं आहे, आता आमच्या शेतकऱ्यांच्या याच्यातून आता डांबरी
ठीक आहे,
आता ते.
तलाठी म्हणा, सर्कल म्हणा, त्याच्याकडे तेवढी एकच काम नसतं, बाकी पण काम असतं तुमचे सगळे बुंदी लावायचे. मग त्याला माहित होत नाही की बाबा हे रस्ता अडवलाय कोणी किंवा काय. मग आपण झालं तर काय फरक पडतो मला सांगा.
सर
कारण काय होतं माहित नाही ना, तसं नाही, माझं काय म्हणणं नाही की बाबा होऊ नका, पण तुम्ही जर तक्रार केली तर आम्हाला कळणार ना की बाबा साहेब इथं असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
त्या ठिकाणी आम्हाला प्राधान्य मिळावं तसं मग
हा नाही, 100% मिळणार.
पण प्रतिवादी आमचा शेतकरी नका करू
तसं प्राधान्य आम्हाला मिळावं.
काय होतं नाही, तसं नाही, मग कोण होणार मग?
प्रतिवादी मंडलाधिकारी तलाठी ते सरकारी राहू दे ना रस्ता, त्याला शेतकरी कशाला करायचा?
हा, काय हरकत आहे?
शासकीय रोड आहे का नाही सर? आता हा रोड जर अडवला, आम्ही तुमच्याकडे तक्रार केली बा रोड अडवला आपला, तर आधी कोणाला तुम्ही तिथं प्रतिवादी करणार?
अधिकारीच पाहिजे ना.
जो कोण अडवणार.
आता आमच्याकडे बघा, तक्रार तुम्ही दिली तर आम्ही तिथं लगेच येणार आहे, तसंच तुम्ही तक्रार दिली तर आम्हाला लगेच ग्रेव्हन्स घेता येतो ना.
ठीक आहे, आता जे साहेब झालं ते झालं, आता आम्हाला काय याच्यामध्ये ऐका, आता तुम्ही
दुसरी गोष्ट काय माहिती आहे ऐका, दुसरी गोष्ट काय आहे, आता मॅडमशी मी चर्चा केली, मॅडमचं काय म्हणणं आहे की जिथं हात खोड निश्चित आहेत ना तिथं आपण लगेच रस्ता रिकामा करून दिला आहे. आता प्रॉब्लेम नाही, ऐका ना,
तेवढं करा ना, तालुक्याचं नाव मोठं होईल.
नाही नाही
ऐका ना एक मिनिट, काय झालंय माहिती का, भूमी अभिलेखाकडे स्टाफ कमी आहे, त्यांच्यावर खूप स्टाफ कमी आहे, ते पण झाली चर्चा मॅडमची.
मध्ये नका बोलू बरं का.
मॅडम म्हणे जिथं हात खोड निश्चित आहेत ना तिथं आपण रस्ता काढून दिलेला आहे, तिथं रस्ता कुठला ठेवलेला नाहीये. आणि ज्या काय तुम्हाला जे आकडेवारी पाहिजे ना, आकडेवारी साहेबांकडे आहे. आणि 18-19ला 18-19ला हा लोक अदालत ठेवलेली आहे, त्या जेवढ्या होईल तेवढ्या केसेस निकाली काढणार आहे.
18-19ला आपण कमिटी याची मीटिंग ठेवली.
आणि ज्या राहतील ना, समजा शेतपानाचा तर विषय असा आहे की तुम्ही मॅडमचं पत्र घेऊन फक्त आमच्याकडे त्या दिवशी आम्ही तुम्हाला बंद देऊन टाकणार, फक्त आम्हाला 1 किंवा 2 दिवस अगोदर तुम्ही द्या फक्त पत्र, म्हणजे काय होईल मॅडम कुठल्या दिवशी तुमच्याकडे पत्र येईल लगेच आमच्याकडे देऊन टाका, आम्ही बंद देणार आहे. आणि आम्ही मॅडम आणि आताच नाही, हे अगोदर पण 3-4 महिने झाले जवळपास, जसा रस्ता येईल ना शेतपणाचा आम्ही त्याला बंदोबस्ताला पत्र तिकडे घेऊन जा म्हणत नाही, फक्त आम्ही तिकडे कुठले घेऊन जा म्हणतो. समजा एखादा रस्ता वैयक्तिक रस्ता आहे त्याला फक्त म्हणतो आम्ही तुम्ही बाबा तिकडं जिल्हा विशेष शाखेला पत्र द्या, अदरवाईज आम्ही कुठल्या ह्याला शेतपाण्याच्या रस्त्याला कुठल्या ह्यालाही आम्ही तिकडे जा म्हणत नाही.
वैयक्तिकला बी दिला,
तुम्ही पत्र घेऊन या.
कोणत्यालाच जायला लागत नाही साहेब,
नाही, आता आता सरकारचा
शेतपान
कोणत्याच रस्त्याला जायला लागत
आदेश आहे कोणत्याच याला नाही, आता व्यक्तिगतला सुद्धा मोफत आहे आणि सगळ्याला
द्यावं लागत
त्यांच्याकडे आदेश द्या.
मोफत आहे. आता मोजणी मोफत आहे सर.
काय माहित नाही तसं
आणि दुसरी
नाही.
बघा, आमच्याकडे GR वरून चालतं काम,
साहेब ऐका,
सर GR आलाय, GR आलाय, हा सर
शेतपाण्यासाठी तर त्यांचा GR complete आहे की बाबा फ्री द्या म्हणून, मग तसं तुमचा जर प्रायव्हेट असताना असेल तर तसा पण GR आणून द्या.
नाही तरी आहे
GR आलाय, GR आलाय.
GR आहे.
एखाद्या GR प्रत त्यांच्याकडे द्या पहिला.
शिवार फेरी वगैरे कधी होणार आहे?
आता कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली, त्याच दिवशी मीटिंग घेऊन सर्व तलाठ्यांना त्या गावात एकूण रस्ते किती, सिंगल डॉटेड किती, डबल डॉटेड किती, पानंद रस्ते, हे आता मोजणी चालू आहे त्यांची. संबंधित तलाठ्यांकडे गाव नकाशे आहे, म्हणजे एका गावात किती रस्ते आहेत, किती अडवलेत त्याची संख्या वेगळी आणि किती रस्ते चालू आहेत त्याचं अबकडनुसार वर्गीकरण करून आपण वाजिबुल अर्ज निस्तार पत्रकाला त्याच्या नोंदी पण चालू केलेल्या आहेत.
मग ते लोकांना विशेष ग्रामसभेतून करायचं ना.
2 ते 3 सर्कलच्या पूर्ण झालेल्या आहेत, परंतु अजून जे नवीन रस्ते येतील ते त्याच्यात ॲड करून त्या पण नोंदी करणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे भोळे साहेब, सगळ्यात जास्त काम आपल्या तालुक्यात झालं.
हा, मग त्याची यादीच देतोय.
किती सालापासून झालं बोलू?
येऊन संख्या देतो ना तुम्हाला.
नाही नाही, एक एक बोलू का एक मिनिट?
बोल, एकाला बोलल्या, कोणी बोल नका, त्यांना बोलले. हा.
2017-18च्या केसेस आहेत. सुरुवातीच्या 18मध्ये प्रतिवादी एकदाच हजर आहे, एकदाच म्हणणं दिले. त्याच्यानंतर आतापर्यंत काळामध्ये 7-8 वर्ष झाले, नुसत्या नोटिसाच घेतो आम्ही. नोटिसामध्ये काय लिहिलेलं असतं प्रत्येक वेळेला, त्या तारखेला हजर नाही राहिल्यास हा एकतर्फी निकाल केला पाहिजे. मग हा 7-8 वर्ष फक्त हे असंच चालेल, एकतर्फी निकालच होत नाही. आम्ही नुसतं याला पडेल मारतो. मी कसं किती वर्ष चालेल ज्या पारनेरला वर
अशा केसेस असतील तर त्याचं ऐकून
हा काहीच नाही ना.
साहेब.
हा
मी येऊन 2 महिने झाले.
नाही नाही, तुमचं.
अशा.